रामकृष्ण हरिमाऊली. नमस्कार. ओढ हरिनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण ऐकणार आहोत सासू सुनीचे गमतीदार भारूड. भारूड तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही या भारुडाचा आनंद घ्याल. आवडल्यास पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. सून आली मला ग मी काय सांगू तुला, सून आली मला ग मी काय सांगू तुला, सून आली मला ग मी काय सांगू तुला. हो हो हो. सून आली घरा, सुनेने दिला हाती फडा. सून आली घरा, सुनेने दिला हाती फडा. आणि म्हणते कशी, आत्याबाई आत्याबाई घर झाडून काढा. अव सून आली मला ग मी काय सांगू तुला, सून आली मला ग मी काय सांगू तुला. हो हो हो. अहो घर झाडून झाडून दुखली माझी कंबर, घर झाडून झाडून दुखली माझी कंबर. सुनबाई म्हणते आत्याबाई भांड्याला लावा नंबर, आत्याबाई भांड्याला लावा नंबर. अव सून आली मला ग मी काय सांगू तुला, सून आली मला ग मी काय सांगू तुला. हो हो हो. अहो भांडे घासून घासून दुखले माझे हात, भांडे घासून घासून दुखले माझे हात. सुनबाई म्हणते आत्याबाई धुन पडलं बाथरूमात, आत्याबाई धुन पडलं बाथरूमात. अव सून आली मला ग मी काय सांगू तुला, सून आली मला ग मी काय सांगू तुला, सून आली मला ग मी काय सांगू तुला. हो हो हो. अहो धुन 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 घातलं गच्चावर वाळू, धुन धुन पिळून घातलं गच्चावर वाळू. आणि सुनबाई म्हणते आत्याबाई दळण चाळा हळू हळू. सुनबाई म्हणते आत्याबाई दळण गहू चाळा हळू हळू. अव सून आली मला ग मी काय सांगू तुला, सून आली मला ग मी काय सांगू तुला. हो हो हो. अहो, दळण चाळून झालं, दळणातले नाही दिसले मला खडे. दळण चाळून झालं, दळणातले नाही दिसले मला खडे. एका जनार्दनी सांगते तुमच्या पुढे, ऐका सासू सुनीचे पवाडे. पंढरीनाथ भगवान की जय, गोपाळ कृष्ण भगवान की जय. सून आली मला ग मी काय सांगू तुला, सून आली मला ग मी काय सांगू तुला, मी काय सांगू तुला ग बाई, मी काय सांगू तुला, सून आली मला ग मी काय सांगू तुला.